अरे थांबा थांबा मित्रांनो, थांबा 2 मिनटं, मी काय म्हणतो लक्ष द्या. हे बघा, काल लक्ष्मीपूजन होतं. लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळी आणि दिवाळीच्या मुहूर्तावर 2 दिवस अगोदरपासून फुलांची किंमत भरपूर होती. विशेषतः फुलांची किंमत अगदी 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये किलोपर्यंत होती. हेच नव्हे तर मी काही दिवस रत्नागिरीला होतो. रत्नागिरीला तर फुलं 300 रुपये किलो पण त्या ठिकाणी विकत होती. आता मी या ठिकाणी हा व्हिडिओ का बनवत आहे ते सांगतो तुम्हाला, की मी या ठिकाणी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बजाजनगर मोरे चौकापाशी सहज या ठिकाणी मित्राकडे फिरत असताना मला हे लक्षात आलं, रस्त्यावरती फुलं अशी पडलेली होती. जवळपास 4-5 क्विंटल फूल हे असंच पडलेलं आहे आणि याला कोणी घ्यायला पण तयार नाही. विकणाऱ्यांनी फुलं इथं टाकून तो निघून गेला. मला याच्यातून एकच सांगायचं आहे मित्रांनो, की खरं तर म्हणजे शेतकऱ्याचं जीवन असंच आहे की विशिष्ट वेळेला त्यांच्या मालाला त्या ठिकाणी थोडीफार किंमत आहे, नंतर वेळ निघून गेली का त्यांना किंमत नाही. ही परिस्थिती खूप बिकट आहे. हे ज्वलंत चित्र आहे तुमच्यासमोर मांडलेलं. खरंच खरंच कठीण आणि अवघड अशी व्यवस्था शेतकऱ्याची आहे. आणि याच्यातून दुसरी एक गोष्ट मला एक लक्षात आलेली आहे की माणसाने जगताना, आयुष्यात वागताना कमीत कमी असा व्यवहार करावा, असं काही आयुष्यात काम करावं का ज्याची किंमत ही आपण असो किंवा नसो सदैव चिरकाल टिकणारी असली पाहिजे. नाहीतर मग आपल्याला लोक काय करतात, या फुलासारखा टेम्पररी भाव देतात आणि ह्या फुलासारखंच आपल्याला एकदा आपला वेळ निघून गेला तर आपली किंमत लोक करत नाही. हीच या ठिकाणी वस्तुस्थिती आहे आणि एका माध्यमातून शोकांतिका पण आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.